आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष 2025च्या निमित्ताने पुणे नागरी सहकारी बँक्स असोसिएशनच्या वतीने पुणे जिल्ह्यातील सर्व नागरी सहकारी बँकांसाठी आंतरसहकारी बँक सहकार करंडक क्रिकेट स्पर्धा 2025 क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. 2 ते 9 नोव्हेंबर दरम्यान ही स्पर्धा होणार आहे, अशी माहिती असोसिएशनचे अध्यक्ष निलेश ढमढेरे यांनी पत्रकार परिषदेत दिली. या परिषदेला उपाध्यक्ष रमेश वाणी, मानद सचिव ॲडव्होकेट सुभाष मोहिते, मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत शेळके, दीपक घाडगे, अजय राजपूत आदी उपस्थित होते.
ही स्पर्धा भरवण्यामागचा उद्देश असा आहे की सहकारात सहकार ही जी भूमिका आहे सहकारी बँकांची, ती आम्ही याच्यामध्ये पाहतो. बँकांमधले जे कर्मचारी आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा सहकार्याची भावना असली पाहिजे, हा एक महत्त्वाचा भाग. दुसरा स्ट्रेस रिलीफ. आत्ता आपण जर पाहिलं, आत्ताचं बँकिंग इतकं विचित्र आणि स्ट्रेसफुल झालेलं आहे आणि त्या स्ट्रेसफुल बँकिंगमध्ये आमच्या सेवकांचं मानसिक संतुलन बिघडते काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे या सेवकांमध्ये ती खेळाडू वृत्ती त्या ठिकाणी व्हावी, सांघिक भावना त्याच्यामध्ये निर्माण व्हावी, हा खरा यातला उद्देश आहे. म्हणून एक गोष्ट मी आता जो प्रश्न विचारला त्याला एक उत्तर मी मगाशी दिलं की आम्ही बँकेतल्या कर्मचाऱ्यांशिवाय इतरांना भाग घ्यायला मनाई केलेली आहे. त्याचं कारण असं आहे की आज बँकेमधले कर्मचारी जे आहेत अनेक वर्ष ते खेळले असतील पण आता खेळत नाही, तर त्यांना तो आनंद परत मिळावा. जर आम्ही खेळलेल्या किंवा खेळत असलेल्या प्लेयर आता त्यात इन्व्हॉल्व केले तर बऱ्याच वेळेला आमच्या सेवकांना इंजुरी व्हायची शक्यता असते. आणि त्यातला उद्देश आनंद आहे की त्यांनी आनंद घ्यावा. बँकांमध्ये एकमेकांमध्ये सहकार्याचं वातावरण व्हावं, सगळ्या बँकांच्या कर्मचाऱ्यांसुद्धा त्या निमित्ताने एकत्र यावं, ही त्यामागची भूमिका आहे. त्यामुळे आनंद हा त्यातला महत्त्वाचा भाग आहे. आणि आंतरराष्ट्रीय सहकार वर्षामध्ये बँकांमध्ये वातावरण चांगलं निर्माण व्हावं ही त्यामागची खरी भूमिका आहे. हा एक प्रयत्न त्यातला आहे. तुम्ही म्हणता तसा तो भाग जो आहे की बँका बऱ्याच वेळेला म्हणजे कबड्डीपटू असतील, तुमचे क्रिकेटर असतील, जर चांगले लोक आमच्याकडे आले, आम्ही जेव्हा सेवक भरती करतो तेव्हा सेवक भरती करत असताना स्पोर्ट्सचा एखादा खेळाडू आमच्यासमोर आला तर आम्ही त्याला प्राधान्य देतो. ही बँक सगळ्याच बँकांची, सहकारी बँकांची ही आहे की एखादा खेळाडू आहे तो इंटरव्ह्यूला आला, कारण बऱ्याच वेळा खेळ आणि आर्थिक नियोजन हे वेगवेगळा भाग असतो. खेळत राहिला आणि त्याला आर्थिक हेच नसेल तर तिथं आमच्या बँकांची सहकार्याची भूमिका असते की जर होतकरू तरुण असेल आणि तो नोकरीला आला आणि त्याला स्पोर्ट्स करत असेल तर त्याला आम्ही प्राधान्य देतो.
काय स्पर्धा असणार आहेत, काय काय नियोजन आहे आणि काय फॉर्मॅट असेल?
आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त पुणे जिल्हा बँक असोसिएशननी या ठिकाणी क्रिकेटच्या स्पर्धा घेतल्या, सहकार करंडक. या सहकार करंडक स्पर्धेमध्ये जवळजवळ 46 बँकांपैकी 15 बँकांनी संघ उतरवले.
आणि हे या मॅचेस नेहरू स्टेडियमवर, शिंदे हायस्कूल या ग्राउंडवर होणार आहे. या निमित्तानं ज्या करोना काळानंतर बँकिंग सेक्टरवर जो ताण आला होता, तो ताण कमी करण्यासाठी आणि ज्या ह्या प्रक्रियेमध्ये सहभागी असलेले कर्मचारी त्यांना रिलीफ मिळण्यासाठी या स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आणि या स्पर्धेमध्ये त्यांनी सहभाग घ्यावा आणि त्यांचा स्ट्रेस कमी करून आनंद मिळवावा, हीच या पाठीमागची भूमिका आहे. त्याचप्रमाणे निरनिराळे उपक्रम या ठिकाणी या वर्षभरात आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त पुणे जिल्हा बँक असोसिएशन नियमितपणे घेणार आहे. तर वेगवेगळी चर्चासत्र पण त्या ठिकाणी आम्ही आयोजित करणार आहोत.
तर बक्षीस.